जय भीम मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपलं यूट्यूब चॅनल bhimsainik amarवरती स्वागत आहे. तर आज आपण mata ramai jayanti एक नवीन व्हिडिओ शिकणार आहोत मित्रांनो. तर सर्वात आधी तुम्हाला या व्हिडिओच्या Description मध्ये जाऊन shake effect and beatmark project या लिंकवरती क्लिक करून तुम्हाला या दोन्ही प्रो प्रोजेक्ट आपल्या alight motion ॲप्लिकेशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. इम्पोर्ट केल्यानंतर आपण व्हिडिओला एडिट करू शकतो मित्रांनो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर अशा प्रकारे alight motion application open करून घ्यायचे मित्रांनो. ओपन केल्यानंतर प्रोजेक्टच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला इथे आपले बीटमार्क आणि शेक इफेक्ट दिसायला सुरू होऊन जातील मित्रांनो, जे की आपण आपल्या Description मध्ये जाऊन इम्पोर्ट केलेले होते मित्रांनो. त्यानंतर सर्वात आधी आपल्याला बीटमार्क ओपन करून घ्यायचे. बीटमार्क ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल मित्रांनो. तर सर्व सर्वात आधी तुम्हाला प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन आपल्याला एक व्हिडिओ जो मी आपल्या टेलिग्राम चॅनलला दिलेला आहे मित्रांनो, तो व्हिडिओ इथे ॲड करून घ्यायचा आहे, जो की हा मित्रांनो मी ऑलरेडी एडिट करून ठेवलेला होता. तर हा व्हिडिओ ॲड केल्यानंतर या व्हिडिओवरती क्लिक करून वरती थ्री डॉटवरती क्लिक करून कन्वर्ट एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ करून घ्यायचे मित्रांनो. एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ केल्यानंतर या व्हिडिओला आपण क्लिक करून डिलीट करून देऊया. तर अशा प्रकारे आपले बीटमार्क ॲड होऊन जाईल आणि जो हा खाल्लेला खाली असलेला हा भाग मित्रांनो, याच्यावरती क्लिक करून डिलीट ऑप्शन करून द्यायचे मित्रांनो. तर अशा प्रकारे आपले बीटमार्क म्युझिक दोन्ही ॲड होऊन जातील मित्रांनो. त्यानंतर प्लसमध्ये जाऊन आता आपल्याला टेक्स्टमध्ये जायचे मित्रांनो आणि जे वाक्य आहे ते इथे लिहून घ्यायचे. त्यासाठी आधी आप त्यासाठी आधी आपण वाक्य ऐकून घेऊया.
अठराशे अठ्ठ्याण्णव साल.
तर मित्रांनो, वाक्य ऐकल्यानंतर प्लसमध्ये जाऊन टेक्स्टमध्ये जायचे. टेक्स्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला ते वाक्य इथे लिहून घ्यायचे. मी इंग्लिशमध्येच लिहिते मित्रांनो, तुम्ही हवं तर तुम्ही मराठी फॉन्ट किंवा मराठीमध्ये टाईप करून लिहू शकता मित्रांनो. मी इंग्लिशमध्येच तुम्हाला दाखवण्यासपुरता लिहून घेतो मित्रांनो. अठराशे एक्क्याण्णव साल लिहिल्यानंतर वरती दिलेल्या आहे फॉन्टवरती क्लिक करून तुम्हाला हवा तो फॉन्ट तुम्ही सिलेक्ट करू शकता. नंतर या चिन्हावरती क्लिक करून कलरमध्ये जाऊन आपण हा सफेद कलर निवडून घेऊया आणि बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला अशा प्रकारे करून घ्यायचे मित्रांनो. त्यानंतर मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन या चिन्हावरती क्लिक करून आपण याला छोटं मोठं करू शकतो. अशा प्रकारे मोठं किंवा इकडं असं केल्यावर छोटं होऊन जाईल मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण थोडंसं मोठं फॉन्ट करून घेऊया. त्यानंतर बॅक येऊन मूव ट्रान्सफरमध्ये जाऊन याला आपण अशा प्रकारे सेंटरला घेऊन यायचे मित्रांनो. त्यानंतर या चिन्हावरती क्लिक करून पुन्हा या चिन्हावरती क्लिक करून पुढच्या बीटवरती येऊन या चिन्हावरती क्लिक केल्यानंतर आपलं पूर्ण वाक्य जे आहे मित्रांनो या बीटपर्यंत पूर्ण फिल होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला पुढचं वाक्य ऐकून घ्यायचं आहे.
किती हो भाग्यवान.
तर पुढचं वाक्य ऐकल्यानंतर पुन्हा त्या बीटवर येऊन टेक्स्टमध्ये जाऊन ते वाक्य आपल्याला पुन्हा लिहून घ्यायचे मित्रांनो.
मी इंग्लिशमध्ये लिहितो मित्रांनो, तुम्ही हवं तर तुम्ही मराठी टाईप करू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे लिहिल्यानंतर मोहन ट्रान्समध्ये जाऊन या चिन्हावरती क्लिक करून अशा प्रकारे मी फॉन्टची साईज वाढवून घेतोय मित्रांनो. तुम्हाला पण सेम स्टेप फॉलो करायची आहे आणि पुढच्या बीटपर्यंत जाऊन बाकीचा भाग या चिन्हावरती क्लिक करून पूर्ण फिल करून घ्यायचं आहे. त्यानंतर सेम प्रोसेस आपल्याला फॉलो करायची मित्रांनो. पुन्हा
अठराशे अठ्ठ्याण्णव साली
इथं तेच वाक्य रिपीट झाले मित्रांनो, त्यासाठी आपल्याला सिम्पली जुनं वाक्य याच्यावरती क्लिक करून या चिन्हावरती क्लिक करून ही लेअर आपल्याला कॉपी करून घ्यायची. कॉपी लेअर केल्यानंतर पुढच्या बीटपर्यंत येऊन ती लेअर येथे आपण सिम्पली पेस्ट करून द्यावी अशा प्रकारे आणि पुढच्या बीटपर्यंत जाऊन बाकीचा भाग या चिन्हावरती क्लिक करून कट करून द्यायचं आहे. आता आपण इथून पुढचं वाक्य पुन्हा ऐकून घेऊया.
हे किती हो भाग्य.
इथे बी तेच वाक्य पूर्ण झाले आहे मित्रांनो. तुम्ही हवं तर इथं तुमचं चॅनलचं नाव लिहित देऊ शकता, चॅनलचं किंवा पेजचं नाव तुम्ही देऊ शकता. त्यासाठी प्लसमध्ये जाऊन टेक्स्टमध्ये जाऊन तुम्ही तुमच्या चॅनलचे पेजचे नाव लिहून घ्यायचे मित्रांनो अशा प्रकारे आणि फॉन्टमध्ये जाऊन सेम प्रोसेस फॉलो करून घ्यायची मित्रांनो. हे बघा, मी माझं चॅनलचं नाव दिलेलं आहे मित्रांनो, जेणेकरून हा व्हिडिओ मी एडिट केला आहे असं समजेल. त्यानंतर पुढच्या बीट म्हणजेच अकरा पॉईंट अकरावरती येऊन या चिन्हावरती क्लिक करून द्यायचे मित्रांनो. या बीटवरती नाही यायचे मित्रांनो, दहा पॉईंट तेरा डायरेक्ट अकरा पॉईंट अकरावरती येऊन हा पूर्ण फिल करून द्यायचं आहे. आणि आता अकरा पॉईंट अकरावरती आल्यानंतर मित्रांनो पुन्हा आपल्याला पुढचं वाक्य ऐकून घ्यायचं आहे.
रमाबाईचा जन्म
पुढचं वाक्य ऐकल्यानंतर मित्रांनो पुन्हा प्लसमध्ये जाऊन टेक्स्टमध्ये जाऊन आपल्याला इथे पुढचं वाक्य लिहून घ्यायचं मित्रांनो. आणि सेम प्रोसेस आपल्याला शेवटपर्यंत फॉलो करत चालायची. शेवटपर्यंत म्हणजेच संपूर्ण टेक्स्ट आपल्याला ॲड करून घ्यायचं मित्रांनो. अशा प्रकारे जसं मी करतोय तसं तुम्हाला शेवटपर्यंत पूर्ण हा एक अकरा पॉईंट अकरावरती आल्यानंतर मित्रांनो एक बीट सोडून पुढच्या बीटवरती जाऊन आपल्याला एक पूर्ण फिल करायचं आहे मित्रांनो. जो हा मधला बीट आहे मित्रांनो याच्यात आपण फ्लॅशचा लावणार आहे मित्रांनो, त्यासाठी हा एक बीट सोडून दुसरा बीट लावायचा आहे मित्रांनो. त्यानंतर सेम प्रोसेस आपल्याला शेवटपर्यंत पूर्ण फॉलो करत सर्व सर्व लिरिक्स ॲड करून घ्यायचे आहे मित्रांनो. मी फास्टली सर्व लिरिक्स ॲड करून घेतोय, तुम्हाला पण सेम प्रोसेस शेवटपर्यंत पूर्ण करायची मित्रांनो. तर अशा प्रकारे मी शेवटपर्यंत सर्व लिरिक्स ॲड करून घेतले मित्रांनो. तुम्हाला अकरा पॉईंट अकरावरती आल्यानंतर जे लिरिक्स आहे मित्रांनो हे खाली घेऊन यायचे अशा प्रकारे खालच्या खाली आपल्याला हे ॲड करायचे. इथून मग आपण वरती ॲड केले, त्यानंतर आपल्याला इथे खाली ॲड करायचे. हवं तर फॉन्ट बदलू शकता किंवा हवा तोच राहिला तरी चालेल मित्रांनो. आता हे सर्व झाल्यानंतर आपल्याला आता सर्व लिरिक्स ॲड झाल्यानंतर आता आपल्याला पहिल्यापासून पहिले यायचे मित्रांनो. आल्यानंतर प्लसमध्ये जाऊन आता आपल्याला मीडियामध्ये जाऊन आपल्याला माता रमाईचा हा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. हा फोटो मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो. फोटो ॲड केल्यानंतर या थ्री डॉटवरती क्लिक करून आपल्याला याला फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे मित्रांनो. फिल कंपोजिशन एरिया केल्यानंतर आपल्याला हा फोटो शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. त्यासाठी शेवटपर्यंत येऊन बाकी या चिन्हावरती क्लिक करून पूर्णपणे फोटो ॲड होऊन जाईल मित्रांनो. पूर्णपणे फोटो ॲड झाल्यानंतर आपल्याला आता हा फोटोवरती लॉंग प्रेस करून याला सगळ्यात खाली घेऊन यायचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे अशा प्रकारे सर्वात खाली घेऊन आल्यानंतर आता आपण बॅक येऊया. बॅक आल्यानंतर मित्रांनो आपल्याला शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट ओपन केल्यानंतर जो हा फोटो आहे मित्रांनो, या फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर पुन्हा बॅक येऊन बीटमार्कमध्ये जाऊन आपल्याला सिम्पली तो इफेक्ट या फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचं मित्रांनो. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर जो आपला फोटो आहे अशा प्रकारे दिसेल मित्रांनो. अशा प्रकारे थोडा ब्लर होऊन जाईल, अशा प्रकारे दिसायला लागून जाईल मित्रांनो. आत्ता आपल्याला जे अठराशे एक्क्याण्णव नाव आहे मित्रांनो, याच्या पाठीमागे आपल्याला एक इमोजी ॲड करायची मित्रांनो. त्यासाठी जाऊन इमोजीमध्ये जायचे मित्रांनो आणि एक पृथ्वीचा इमोजी सिलेक्ट करायचे. केल्यानंतर याच्यामध्ये अशी आपल्याला त्याची साईज वाढवून घ्यायची मित्रांनो शहाण्णवपर्यंत. वाढवल्यानंतर या चिन्हावरती क्लिक करून या दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला पूर्णपणे ट्रान्समिट करून घ्यायचे. घेतल्यानंतर बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्याला ही इमोजी या नावाच्या म्हणजे पहिल्या लिरिक्सच्या खाली घेऊन यायची मित्रांनो. अशा प्रकारे घेतल्यानंतर या लिरिक्सवरती क्लिक करून आपल्याला ही सेंटरला घेऊन यायची आणि लिरिक्स पण सेंटरलाच आणायचे मित्रांनो. अशा प्रकारे अशा प्रकारे आणल्यानंतर या इमोजीवरती क्लिक करून हा इमोजी पुढच्या बीटपर्यंत पूर्ण फिल करून घ्यायचा आहे. पुढच्या बीटपर्यंत येऊन पुन्हा प्लसमध्ये जाऊन टेक्स्टमध्ये जाऊन दुसरा इमोजी ॲड करून घ्यायचा आहे. इमोजीमध्ये जाऊन आपल्याला हा इमोजी सिलेक्ट करून पुन्हा याच्यात जाऊन शहाण्णव सिलेक्ट करून घ्यायचे मित्रांनो. शहाण्णव केल्यानंतर पुन्हा या चिन्हावरती क्लिक करून या चिन्हावरती क्लिक करून हे पूर्ण ट्रान्समिट करून घ्यायचे आणि बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला लॉंग प्रेस करून आपल्याला या लिरिक्सच्या खाली घेऊन यायचे अशा प्रकारे. आणि याच्यावरती क्लिक करून पुढचा बीट सोडून त्याच्या पुढच्या पुढच्या बीटपर्यंत येऊन याला या चिन्हावरती क्लिक करून पूर्णपणे फिल करून द्यायचे मित्रांनो. त्यानंतर आता आपल्याला पुन्हा या पृथ्वीच्या ऑप्शनवरती क्लिक करून या या चिन्हावरती क्लिक करून ही लेअर कॉपी करून घ्यायची. कॉपी लेअर केल्यानंतर आपल्याला सिम्पली पुन्हा या अठराशे एक्क्याण्णवचं लिरिक्स रिपीट झाली मित्रांनो. त्यासाठी पुन्हा इथे आपल्याला ती लेअर इथे पेस्ट करावं लागेल. पेस्ट केल्यानंतर पुन्हा लॉंग प्रेस करून याला पण आपण अशा प्रकारे खाली घेऊन यायचं आहे आणि पुढच्या बीटपर्यंत जाऊन बाकीचा भाग जो आहे तो या चिन्हावरती क्लिक करून कट करून द्यायचा आहे मित्रांनो. तेच सेम प्रोसेस आहे, आपल्याला या हार्टच्या चिन्हावरती क्लिक करून या एक तीही लेअर कॉपी करून घ्यायची आणि पुन्हा पुढच्या बीटपर्यंत जाऊन ती इथे पेस्ट करून द्यायची मित्रांनो. पेस्ट केल्यानंतर पुन्हा त्याच्यावर लॉंग प्रेस करून अशा प्रकारे लिरिक्सच्या खाली घेऊन यायची आणि पुढच्या बीटपर्यंत जाऊन त्याच्यावरती क्लिक करून अशा प्रकारे या चिन्हावरती क्लिक करून पूर्ण फिल करून द्यायची मित्रांनो. आणि आता आपल्याला यांना सेंटरला घेऊन यायचे मित्रांनो. सेंटरला घेऊन आल्यानंतर अशा प्रकारे योग्य आपल्याला सेंटर निवडून घ्यायचं आहे मित्रांनो.
अशा प्रकारे अशा प्रकारे सेंटर निवडल्यानंतर आता आपल्याला बॅक यायचं मित्रांनो. बॅक आल्यानंतर शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचे. शेक इफेक्ट ओपन केल्यानंतर जी पृथ्वी मित्रांनो याच्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा मित्रांनो. आणि याची या ब्लेंडिंगमध्ये जाऊन ब्लेंडिंग चेक करून घ्यायची. ब्लेंडिंग पन्नास आहे मित्रांनो. आपण बॅक येऊन बीटमार्कमध्ये जाऊन याची ब्लेंडिंग आपण पन्नास करून घेऊया. पृथ्वीवरती क्लिक करून ब्लेंडिंगवरती क्लिक करून अशा प्रकारे आपण इथे पन्नास करू देऊया मित्रांनो. केल्यानंतर पुन्हा बॅक येऊन इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून जो आपण इफेक्ट कॉपी केला मित्रांनो तो पेस्ट करून द्यायचा आहे मित्रांनो. तो इफेक्ट आपल्याला प्रत्येक इमोजीला पेस्ट करून द्यायचा आहे मित्रांनो. अशा प्रकारे सर्व इमोजीला तो इफेक्ट पेस्ट केल्यानंतर सर्व इमोजींची ब्लेंडिंग ही पन्नास करून द्यायची मित्रांनो. तर मित्रांनो सर्व इमोजी ॲड झाल्यानंतर व इमोजींचे इफेक्ट ॲड झाल्यानंतर आता आपल्याला दहा पॉईंट तेरावरती यायचे मित्रांनो. दहा पॉईंट तेरावरती आल्यानंतर प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन माता रमाईचा हा फोटो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. हा फोटो मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे. ॲड केल्यानंतर मून ट्रान्समध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन याची साईज आपण अशा प्रकारे छोटी करून घ्यायची मित्रांनो. केल्यानंतर आपल्याला हा फोटो शेवटपर्यंत पूर्ण फिल करून घ्यायचा आहे. शेवटपर्यंत पूर्ण फिल केल्यानंतर आता आपल्याला या आता आपल्याला थोडं बॅक यायचं मित्रांनो. बॅक आल्यानंतर शेक इफेक्टमध्ये जाऊन जो हा फोटो मित्रांनो माता रमाईचा या फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. तर कॉपी इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो आपल्या आता आपल्याला बॅक येऊन पुन्हा बीटमार्कमध्ये जाऊन हा इफेक्ट सिम्पली माता रमाईचा या कलर फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन हा इफेक्ट सिम्पली इथे पेस्ट करून द्यायचे. इफेक्ट पेस्ट केल्यानंतर मित्रांनो पुन्हा या फोटोवरती क्लिक करून बॉर्डरमध्ये जाऊन याची या चिन्हावरती क्लिक करून ॲड बॉर्डरमध्ये जाऊन इनसाईड इथंच राहू द्यायचा आणि इथं आपल्याला बावीस किंवा वीस सिलेक्ट करून घ्यायचे, वीस सिलेक्ट करून घ्यायचे मित्रांनो. केल्यानंतर आपल्याला बॅक येऊन जायचं मित्रांनो. बॅक आल्यानंतर आता आपण पुन्हा एकदा दहा पॉईंट अकरा पॉईंट अकरावरती यायचे मित्रांनो. आल्यानंतर प्लसमध्ये जाऊन टेक्स्टमध्ये जाऊन आता आपल्याला चार इमोजी ॲड करून घ्यायचे, जे की असे असतील मित्रांनो. तर ॲड केल्यानंतर या चिन्हावरती क्लिक करून याला अशा प्रकारे अठ्ठावीस करून घ्यायचे आणि या चिन्हावरती क्लिक करून या ऑप्शनवरती क्लिक करून पूर्णपणे ट्रान्समिट करून घ्यायचे. केल्यानंतर वन ट्रान्समिट जाऊन याला अशा प्रकारे या लिरिकच्या खाली घेऊन यायचे मित्रांनो. सेममध्ये मध्यभागी घेऊन आल्यानंतर पुन्हा बॅक येऊन याच्यावर लॉंग प्रेस करून यांना या लिरिकच्या खाली घेऊन यायचे आणि याच्यावरती क्लिक करून याला पण शेवटपर्यंत पूर्ण फिल करून द्यायचे मित्रांनो. शेवटपर्यंत पूर्ण फिल केल्यानंतर आता आपल्याला बॅक यायचे मित्रांनो. बॅक आल्यानंतर शेक इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला जे लिरिक्स मित्रांनो जे ही आहे याच्यावरती क्लिक करून इफेक्टवरती क्लिक करून थ्री डॉट थ्री डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा मित्रांनो. इफेक्ट कॉपी केल्यानंतर पुन्हा बॅक येऊन मेन प्रोजेक्ट म्हणजे बीटमार्क बीटमार्कमध्ये जाऊन आपल्याला हे प्रोजेक्ट पुढचे जे लिरिक्स आहे मित्रांनो त्या लिरिक्सवरती पेस्ट करत चालायचे मित्रांनो. जे खाली दिलेले आपण जे लिरिक्स आहे ते प्रत्येक लिरिक्सला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचे मित्रांनो. जसं मी करतोय मित्रांनो सेम प्रोसेस तुम्हाला फॉलो करून घ्यायची. प्रत्येक लिरिक्सला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर मित्रांनो आता आपल्याला प्रत्येक लिरिक्सला क्लिक करून बॉर्डरमध्ये जाऊन या दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एबल करून घ्यायचे मित्रांनो. अशा प्रकारे अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक लिरिक्सवरती क्लिक करून बॉर्डरमध्ये जाऊन दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून सिम्पली ऑन करून घ्यायचे मित्रांनो प्रत्येक बॉर्डर. अशा प्रकारे अशा प्रकारे आपल्या प्रत्येक लिरिक्सला बॉर्डर ॲड करून घ्यायची मित्रांनो, जेणेकरून जे आपले लिरिक्स आहे हे ठळक दिसतील मित्रांनो. जसं मी करतोय सेम तुम्हाला करायचं आहे मित्रांनो. इमोजीला पण आपण करू शकतो बॉर्डर ॲड. अशा प्रकारे जसं मी करतोय सेम तुम्हाला यांना बॉर्डर ॲड करून घ्यायची मित्रांनो. तर आपला व्हिडिओ हा जास्त ठळक दिसेल मित्रांनो. बॉर्डर ॲड झाल्यानंतर मित्रांनो आपला व्हिडिओ तयार होऊन जाईल मित्रांनो. आणि यानंतर आपल्याला सिम्पली फक्त आपल्या चॅनलचे किंवा पेजचं नाव ॲड करून घ्यायचं मित्रांनो. जसं मी करतोय सेम तुम्हाला प्रोसेस करायची मित्रांनो आणि तुमचा चॅनलचे किंवा पेजचं नाव ॲड करून द्यायचे. मी ऑलरेडी लिहून ठेवलं आहे, त्यासाठी सिम्पली मी शेक इफेक्टमध्ये जाऊन मी जे माझं पेजचं नाव आहे ते इकडे लिहिलं आहे मित्रांनो, ती लेअर सिम्पली कॉपी करून घेईल. कॉपी लेअर केल्यानंतर सिम्पली बिटमार्कमध्ये जाऊन ती या चिन्हावरती क्लिक करून इथे पेस्ट करून देईल. सिम्पली तुम्हाला पण करायचं आहे आणि त्या लेअरवरती क्लिक त्या लेअरवरती क्लिक करून पूर्ण व्हिडिओला मी अशा प्रकारे ऑन करून देईल. तुम्हाला पण सिम्पली त्याच्यावरती क्लिक करून एडिट टेक्स्टमध्ये जाऊन जिथे माझं नाव आहे मित्रांनो तिथे तुम्ही तुमच्या चॅनलचे पेजचे नाव लिहून घ्यायचे मित्रांनो. अशा प्रकारे मी हा व्हिडिओ तयार केलेला होता मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.